Ashadhi Ekadashi special आज आपण हा अगदी मौसूद असा वरई भात केलेला आहे. त्याचबरोबर हा वरई भात करत असताना अगदी छान असा चवीला तयार व्हावा यासाठी थोडीशी वेगळी पद्धत या ठिकाणी मी यूज केलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता वरई भात खूप जास्त मोकळा झालेला नाही, अगदी छान मौसूद ज्या पद्धतीने आपलं नाश्ता सेंटरसारखं उपीट असताना त्या पद्धतीचा हा वरई भात बनवलेला आहे. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आषाढी एकादशी स्पेशल आपण खूप सारे वेगवेगळे पदार्थ गेले चार ते पाच दिवसांपासून पाहत आहोत. त्यामध्ये उपवासाचा आपण बटाटवडा पाहिलेला आहे. त्याचबरोबर कालच्या भागामध्ये उपवासाची गूळ राजगिरा चक्की कशा पद्धतीने तयार करायची ते पाहिलेले आहे. या व्यतिरिक्त आणखीन देखील काही पदार्थ देखील पाहिले. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत. सोमवारपासून शनिवारपर्यंत सर्व Recipes पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आषाढी एकादशी स्पेशल आपण आजच्या भागामध्ये अगदी छान असा मौसूद वरई भात कशा पद्धतीने तयार करायचा ते पाहत आहोत. वरईला काही भागामध्ये भगर असं देखील म्हटले जाते. वरई भात करण्यासाठी वरई आपण अगोदर भाजून घेतलेली होती. त्यानंतर आपण त्यासाठी एक वाटण करायचं आहे. त्यासाठी आपण शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या छान अशा साजूक तुपामध्ये भाजून घ्यायची. या ठिकाणी भाजताना अशा पद्धतीने भाजायच्या की हिरव्या मिरचीचा छान असा वास येईल इतपत हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या. तर शेंगदाणे भाजताना अगदी मंद गॅसवर छान असे कुरकुरीत आणि साजूक तुपामध्ये तळलेले शेंगदाणे असायला हवे. आता शेंगदाणे जरी आपण एवढे घेतलेले असले तरी शेंगदाणे आपल्याला काही सगट शेंगदाणे यामध्ये टाकायचे आहे, जेणेकरून वरई भात खाताना ते शेंगदाणे दाताखाली येतात आणि त्यामुळे भात चवीला आणखीन छान असा लागतो. या ठिकाणी तुपामध्ये किंवा तेलामध्ये हिरवी मिरची तळत असताना ती फुटते, त्यामुळे अशा पद्धतीने हलकीशी आपण ती कट देऊन घेतलेला आहे आणि मंद गॅसवर शेंगदाणे अगदी लालसर रंगावर कुरकुरीत या ठिकाणी तळून घ्यायची. तुम्ही हवं तर शेंगदाणे मिक्सरला दळून घेण्यासाठी भाजून घेऊ शकता आणि जे तुम्हाला भातामध्ये टाकायचे आहे तेवढे शेंगदाणे तळून घेतले तरीही चालणार आहे, परंतु सर्वच शेंगदाणे या ठिकाणी साजूक तुपामध्ये मी ही छान असे लालसर रंगावर या ठिकाणी तळून घेतलेले आहे. आता सर्व शेंगदाणे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत, कारण जे सगट शेंगदाणे आहे ते आपल्याला भातामध्ये सर्वात शेवटी गार्निशिंगसाठी टाकायचे आहे, त्यामुळे आपण सर्व शेंगदाणे या ठिकाणी काढून घेणार आहोत. एवढे शेंगदाणे आपण मिक्सरला दळून घेण्यासाठी काढलेले आहे, तर राहिलेले एवढे शेंगदाणे जे आहे ते आपल्याला वरून भातामध्ये टाकण्यासाठी काढायचे आहे.
त्याचबरोबर आपण बटाटा देखील यामध्ये घालणार आहोत. बटाटा आपण साल काढून कट करून तो पाण्यामध्ये ठेवलेला होता. साधारणतः मध्यम आकाराचे दोन बटाटे होते. हे बटाटे आपण याच साजूक तुपामध्ये टाकणार आहोत. आता अगोदर कढईमध्ये साजूक तूप होतं, त्यामुळे मी पुन्हा एकदा साजूक तूप टाकलेलं नाही. हलकासा बटाटा मोठ्या आचेवर दोन मिनिटांसाठी छान असा परतवून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं मीठ. या ठिकाणी मीठ टाकताना आपण बटाटा शिजण्यापुरतंच मीठ या ठिकाणी टाकलेलं आहे. भातासाठीचं मीठ आपण नंतर टाकणारच आहोत. मीठ बटाट्यामध्ये छान असं व्यवस्थित असं मिक्स करायचं. गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आणि झाकण ठेवून अगदी दोन ते तीन मिनटं बटाटा छान असा शिजवून घ्यायचा. तोपर्यंत शेंगदाणे आणि हिरवी मिरची आपली छान अशी थंड झालेली आहे. मिक्सर चालू बंद करत पल्स मोडवर आपण याची सुकी चटणी तयार करून घेणार आहोत, ती आपल्याला यामध्ये टाकायची आहे. बटाटा छान असा मऊसूत शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं शिजवून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण भात शिजण्यासाठी पाणी टाकणार आहोत. हे पहा, खूप छान असा बटाटा या ठिकाणी शिजवून तयार झालेला आहे. कारण वरई भात शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, बटाटा शिजण्यासाठी मात्र जास्त वेळ लागतो. त्यामुळे बटाटा आपण अगोदर शिजवून घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी टाकलेलं टाकणार आहोत. साधारणतः दीड ग्लास एवढं पाणी टाकायचं, कारण आपण अर्धी वाटी एवढं या ठिकाणी वरई घेतलेली आहे, त्यानुसार आपण यामध्ये पाणी टाकलेलं आहे. एक ग्लास आणि दीड नाही, परंतु वरती पाव ग्लास एवढं होईल एवढंच पाणी आपण टाकलेलं आहे. आता या पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची. यामध्ये आपण मिक्सरला दळून घेतलेली हिरवी मिरची आणि त्यानंतर श शेंगदाण्याचा जो कूट तयार करून घेतलेला आहे तो टाकलेला आहे. आता तुमच्याकडे जर उपवासाला कोथिंबीर, जिरं वापरत असतील तर ते देखील तुम्ही या ठिकाणी साजूक तुपामध्ये तळून घेऊन यामध्ये ॲड करू शकता. परंतु आमच्या भागामध्ये शेंग जिरं कोथिंबीर उपवासाला खाल्ली जात नाही, त्यामुळे मी ती स्किप केलेली आहे. शेंगदाण्याचा कूट या ठिकाणी टाकलेला आहे आणि गॅसचा फ्लेम हा मोठा करायचा. मोठ्या आचेवर छान अशी दणदणीत उकळी आणून घ्यायची. आता यामध्येच आपण टाकणार आहोत साजूक तूप एक चमचा आणि अगोदर बटाटा शिजवण्यासाठी मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ पुन्हा एकदा यामध्ये ॲड करायचं. त्याचबरोबर भगर या ठिकाणी तुम्ही जर भाजून घेतलेली नसेल तर भगर या ठिकाणी तुम्हाला भाजून घ्यायची आहे. भगर भाजल्यामुळे ती पटकन शिजली जाते, त्याचबरोबर चवीला देखील भात आणखीन छान लागतो. या ठिकाणी भगर मी ज्यावेळेस आणली होती त्याच वेळेस भाजून घेतलेली आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा आता भगर भाजलेली नाही, फक्त आता भगर छान अशी धुवून घेणार आहे. जर भगर धुवायची नसेल तर तुम्ही नॅपकिनने ती कोरडी करू शकता, परंतु त्यापेक्षा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अर्धी वाटी भगर आहे, ही छान अशी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण ती यामध्ये टाकणार आहोत. आणि या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा मध्यम करायचा आणि मध्यम आचेवर झाकण ठेवून हा भात व्यवस्थित असा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
साधारणतः अर्धी वाटी भगरसाठी तुम्हाला एक ग्लास आणि एवढं पाणी लागते, परंतु थोडासा कोरडा होतो एक ग्लास पाणी टाकलं त्यामुळे एक ग्लास आणि वरती पाव ग्लास एवढं पाणी टाकलं की छान मऊसूत असा हा भात होतो. कारण आपण हा जो भात बनवत आहोत तो तिखट भात बनवत आहोत, त्यासोबत आपण शेंगदाण्याचं पिठलं बनवणार नाही, त्यामुळे या ठिकाणी आपण थोडासा मऊसूत भात बनवलेला आहे. तुम्ही जर शेंगदाण्याचं पिठलं बनवणार असाल तर थोडासा मोकळा भात झाला तरी काही हरकत नाही. आणि मध्यम आचेवर हा भात आपण अगदी दोन ते तीन मिनिटासाठी ठेवल्यानंतर पुन्हा एकदा हलवून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचा आणि हा भात पाच ते सात मिनिटासाठी असाच झाकून ठेवायचा. या ठिकाणी परफेक्ट असा आपला हा वरई भात बनवून तयार होत आलेला आहे. recipe करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. recipe आवडल्यास लाईक, share आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण अशाच पद्धतीने पारंपरिक recipe असतील, सण उत्सवच्या recipe, रेस्टॉरंटच्या recipe, दररोजच्या recipe असतील, टिफिन recipe असतील, अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या recipe आपल्या चॅनलवर अचूक साहित्य प्रमाण, भरपूर टिप्स, त्याचबरोबर तयार होणारी recipe किती प्रमाणात तयार होणार आहे अशा पद्धतीने सर्वांगीण दृष्टीने recipe यूट्यूबवर शेअर केलेली असते. त्यामुळे तुम्हाला जर परफेक्ट स्वयंपाक शिकायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला कोणकोणत्या Recipes माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील ते देखील कमेंट करून नक्कीच सांगा. सर्वात शेवटी भात तयार झाल्यानंतर आपण यामध्ये तळून घेतलेले हे जे शेंगदाणे बाजूला ठेवले होते ते मिक्स केलेले आहे. गरमागरम आपण हा वरई भात डिशमध्ये सर्व करूया. तुम्हाला वरई भात ही recipe कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. परफेक्ट असा वरई भात अगदी मऊसूत असा तयार झालेला आहे, खूप छान असा दिसत आहे. त्याचबरोबर तुम्हाला उपवासाच्या आणखीन कोणकोणत्या recipe को पाहायला आवडतील ते कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून माझी recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.